सर्व प्रकारचे अर्जंट फोटो काढून मिळण्याचे एकमेव ठिकाण बटाव फोटो स्टुडिओ ठिकाण अमरधाम रोड हॉटेल विक्रांतीसमोर येवला राष्ट्रीय हातमाग दिन सर्वत्र उत्साहात साजरा होत असून यावेळी येवला शहरात प्रथमच हातमागाची पालखी मिरवणूक शहरातील मुख्य रस्त्यावरून काढण्यात आली येवला शहरातील पैठणी जगप्रसिद्ध असून पैठणी व्यवसाय ज्या हातमागावर पैठणीचे साडीचे विणकाम करून साडी तयार केली जाते त्याच हातमागाची पालखी मिरवणूक येवला शहरातील विणकर बांधवांच्या वतीने काढण्यात आली यावेळी मोठ्या संख्येने येवला शहरातील विणकर बांधव उत्सवाला उपस्थित होते आज येवल्याच्या वस्त्रनगरीमध्ये दहावा राष्ट्रीय हातमाग दिवस अत्यंत उत्साह साजरा झालेला आहे दिल्ली येथे केंद्रीय वस्त्रोद्योग मंत्री माननीय गिरिराज सिंग यांनी सर्व देशातील विणकरांना संबोधित केले तो कार्यक्रम देखील इथं आम्ही लाइव प्रक्षेपण विणकरांसाठी उपलब्ध करून दिलेला होता त्याचप्रमाणे येवल्या शहरामध्ये प्रथमच आपलं प्रपंच ज्याच्यावर चालतो त्या हातमागाची पालखीद्वारे भव्य शोभायात्रा काढण्यात आली त्याचप्रमाणे विणकरांनी आपल्या दारासमोर रांगोळी करून फुलांची पुष्पवृष्टी करून या यात्रेचं भव्य असं स्वागत देखील केलं यात्रा झाल्यानंतर ज्यांनी आयुष्य समर्पित केलं वस्त्र निर्माण करण्यासाठी अशा ज्येष्ठ बिनकरांचा सन्मानपत्र देऊन इथे गौरव करण्यात देखील आलेला आहे आणि त्यानंतर महाप्रसादाने या राष्ट्रीय आत्माग दिनाची इथे सांगता झालेली आहे आज सात ऑगस्ट या दिवशी पंतप्रधान माननीय पंतप्रधान नरेंद्रजी मोदी यांनी दोन हजार पंधरा रोजी या हातमाग राष्ट्रीय आत्मागाची घोषणा केली आणि तेव्हापासून आज आपण दहावा हातमाग दिन उत्साहामध्ये साजरा करत आहोत आज येवल्यामध्ये प्रथमच आम्ही ज्या ज्या विणकरांचा उदरनिर्वाह हो। जे विणकरांचे दैवत असे हातमाग या हातमागाची आम्ही पालखीमध्ये मिरवणूक काढत आहोत आणि प्रचंड स सर्व समुदाय समुदायाने विणकर समाज इथे जमलेला आहे त्यानंतर गावामधून पालखी ही काढली जाईल व पालखी मिरवणूक आल्यानंतर तेथे ज्येष्ठ विणकरांचा सन्मान होऊन महाप्रसादाचे आयोजन करण्यात आलेले आहे नमस्कार आज आम्हा विणकर बांधवांना अत्यंत स्वाभिमानाची बाब आहे की आज आमच्या उर्वरित आयुष्यात आजपर्यंत कधीही घटना घडली नाही की अशी धार्मन विनकर दिनानिमित्त आज सरी विणकर बांधवांच्या विणकर बांधवांच्या सहकार्याने आज एवढ्या शहरातून ही हात मागाची पालखीचा उत्सव सोहळा मोठ्या आनंदाने पार पडत आहे याबद्दल आम्हाला सर्व ज्येष्ठ नागरिकांना खूप मोठा आनंद आणि समाधानाची बाब आम्हाला वाटते